दैनंदिन जीवनात घरगुती मसाले हे आवश्यक आहेत. सर्व प्रकारचे घरगुती मसाले हे आपल्या बदलापूरमध्येच मिळणार असून सुरभी मसाले, चहा पावडर, घरगुती कोकणातील मसाले या ब्रँडद्वारे ते अल्पावधीतच बदलापूरकरांच्या पसंतीस उतरलेत, अशी खात्री बोराडे परिवार यांनी यावेळी व्यक्त केली. खमंग, रुचकर, चविष्ट भाजी बनवण्यासाठी मसाले हे महत्त्वाचे आहेत. ही बाब ओळखून बोराडे कुटुंबियांनी कोकणी मसाले व घरगुती मसाले ब्रँड आणला. त्याचप्रमाणे सुरभी कंपनीचे मसाले प्रोडक्ट गोरगरिबांना कमी दरामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम नितीन एंटरप्राइजेस करत आहे. होलसेल मसाल्याचं शॉपचं उद्घाटन माननीय प्रभुशेठ गोविंद पाटील, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, नवी मुंबई या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उद्घाटन माननीय श्री प्रभुशेठ गोविंद पाटील, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, नवी मुंबई. प्रमुख पाहुणे मान्य सौ पुष्पाताई पाटील, मान्य अध्यक्षा, जिल्हा परिषद ठाणे, मान्य श्री अजित वर्मा, MD SSIP, मान्य लक्ष्मण राणे, कल्याण ते कर्जत सेल्स ऑफिसर, SSIPCL, मान्य श्री बाळाराम कांबरे, शिवसेना तालुका अध्यक्ष, अंबरनाथ, मान्य सौ श्वेता भावसार, MD SSIPCL Gujarat, मान्य सौ निकिता सिंग, संचालक HR SSIPCL, मान्य हेमंत चतुरे, मान्य नगरसेवक संचालक, मान्य श्री किशोर इनकर, संचालक MFMCG SSIPCL, मान्य श्री बळीराम सर, मेन झारखंड ऑफिस, मान्य श्री सागर गांगुर्डे, ठाणे मुंबई झोन, मान्य श्री वैभव सूर्यवंशी, ज्योतिष वास्तुशास्त्र तज्ज्ञ, मान्य श्री अनिल भगत, मान्य नगरसेवक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी शंकर तिडके.